माझे संगे निबराने नाने नमृताचा तडा गे बहिणी जणी गावाचे संगे बहिणी भावाचे संगे नाही पोरा तिकडं.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग होणार आहे रोहित भाईच्या हळद पण आहे आणि थोडा बघू आजच्या दिवसात काय घडते काय नाही. सो चला सुरू करूया. आणि आईने पण दूध आणून सांगितलं मला, तिथून रस्ता जाते तर त्यांच्या हातात थोडा शूट घेतो, दुपारचा रात्रीचा पण शूट करीन. सो चला मित्रांनो, बघू शकता कशी कामं करताना बिचारे रातभर जागून कामं केले. रे
काय झाला नेट?
ऍक्शन मी काम चालू आहे तिकडे. मित्रांनो, नवरदेव बघ बारके पुरा खेळतात आणि त्यांच्या शेला लागले. तो बोलणार होता याला, त्याला काय बोलशील? बोल काय तरी.
काही बोलून बी फायदा नाही त्याला. तो बॉल रॉड होते तो बघ. ए कोंबडी.
नादापेक्षा काय नाही, नादापेक्षा काय ना.
<laughs> बस बस.
नादापेक्षा काय नाही, नाद नाद आहे. 50 सेकंदच कर, अर्धा तास नको व्हिडिओ. याने करा कसं इथले 5x
wide angle घेतलेला ना.
तर ते वाईट अँगल मध्ये व्हिडिओ चालेल का?
नाही नाही, ते वाईट नको.
हे मंडप सजलाय गो, सजलाय घराला, मंडप सजलाय गो, सजलाय घराला. हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला.
मित्रांनो बघू शकता नवऱ्याचा भाऊस कसा माखलेला आहे. कसा कसा वाटतंय आज?
जोमथे जोमथे नुसते हालत.
तो एक आले नवऱ्याचा भाऊस, तो एक नवऱ्याचा भाऊस.
कमलाकर बाबा वरमा झाला, अंजली आई ती वरमाय. लीलाबाई वरमाई आईली गो, आईली पाठीशी बसायला. प्रभाकर काकाची झाली धावपल मांडवाला, मालती काकीची झाली धावपल मांडवाला. हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला. जालिंदर काकानी सुषमा काकीनी अवतान केला या गावाला. सुनीता बाहीन अनिता बाहीन करा सजवते हळदीला. डीजे तो वाजताय गो, वाजताय मांडवाला, डीजे तो वाजताय गो, वाजताय मांडवाला. हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हलद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला, हळद लागली गो, लागली गो रोहित नवऱ्याला.
ए संजय बा, संजय बा.
भाजी आहे. काम होतं.
आता तू पक्की पिवली झाली, रातच्या 12 कशी दिसशील तू?
तर मित्रांनो, संकेत भाईला 19 रन मारलेल्या भाई.
तो बी नाही, थांब थांब. तो बी असा करतो.
बघू आता इथून कसा वाटतंय भाई. काय काय होता, काय झाला काय तवा
भाई, तो बॅटमन होता, खईच होता, मी जरा काही समजू बी नव्हता. येते मरते, येते मरते, बॉल तरी काय टाकू, एक ब्लॉकला ढकला तर यशला स्ट्राईक दिली.
नवरदेव आहे बॉल मग ते.
याची भाई मॅच थांबल्या ना आमच्या.
हे बघ, त्याचे मुले मॅच थांबले आमच्या गेला त्या.
याची भाई मॅच.
हे आता इंटरव्ह्यू होता, कसं वाटते भाई?
नाही, एकदम खूप छान वाटते, सक्सेसफुल. पण लगीन कार्य ठीक आहे, पार पडल, पण 2 दिवसात लगेच आमची मॅच आहे, त्यासाठी थोडी हात फिरवायला लागते लग्न. परल परल ना ना.
नाद नाद चालू चालू करते.
ए, मी तर जाशील जेवायला बीजे दिवशी.
नाही नाही, गोंधळ हं. पण 16 तारखेला आपण खाली येऊ. 16 तारखेला फायनल आपल्याला पोहोचायचं. फायनल, एक फायनल मारायची फक्त.
हा,
जेवायला जाऊ नको काय बस.
एक कमबॅक, पुरा गाव, गाव का माहोल शांत एकदम.
शांत शांत डायरेक्ट. बघ, आवरा लग्नाचा दबाव तरी मॅचिंग बघ
मी तर जाशील जेवायला.
दबाव, अरे दबाव, दबाव माझ्यावर काहीच नाही.
तिथं
आता कसला दबावच नाही. बायको पण भेटली, सगळा भेटला, आता सुखी जिंदगी
सक्सेसफुल.
ट्रॉफी आता.
ना. फक्त स्ट्रगल करायचा थोडा, बस थोडासा सक्सेस व्हायचा बस ना. क्रिकेट आपल्याला आवड आहे. नाद भाई नाद. एक फायनल गवल नाही, एक कमबॅक, पुरा माहोल शांत. सामान
सामान.
येऊ बहिणी माझे संगे निबराने नाने गाणे नमृताचा कडा गे बहिणी जणी भावाचे संगे बहिणी भावाचे संगे नाही भावाचे. अरे जे भरतदासांचे आहे ना.
तर गाई आता आलेलो भेवंडीला केस कापायला. केस कापायला आलेलो आता गुंडाळीन फसल्यावर, कारण गाडीची चार्जिंग खतम. हे बघ पप्पन भाई तर गाडी ढकलते त्या गुंडाळीन थांबल्यावर मधीन. बघू आता चालत चालले. बघ ही घेतली गाडी चार्जिंगवाली. चार्जिंगवाली नेत असतील तर फुल चार्जिंग करून निघा, नाही तर कोंबडा होईल तुमचा. मित्रांनो बघू शकता आता पोचल्यावर हायस्कूल जवळ. नाही आलं चाल जावं लागेल अंग धुवून. हे बघ कसे ढकली धनले गुणालींच्या गाडी. हे पापण पाहिजे मला अख्खावले.
आवरा एक त्याला फोटो करायला टाइम.
काय बोलणार आता. तर मित्रांनो आता मी रेडी झालेलो मस्त, आता चाललेलो Haldi. सो चला जाऊया आता. लाईव्ह पण चालू हो. हो, काही बघते.
आज आपल्या हळदीमध्ये वरचे गावचे सन्माननीय सरपंच आनंद पाटील साहेबांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सदा खुश रहो ये दुआ है हमारी. Happy birthday. आजच्या कार्यक्रम happy birthday to you, happy birthday dear Sunita, happy birthday to you. Koli Koli bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये. तुम जियो हजारों साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunita, happy birthday to you.
अशा प्रकारे.
अरे काय करू समजत नव्हता रे, काय काय करू समजतच नव्हता.
अरे बस टाइमावर नाही भेटला. हा नाही, टाइमावर भेटलाच नाही आपल्याला.
तू काय करतो विको
को 4 लागले.
खेळते लिटरांना.
वाजव वाजव. हे नको रे, चल घराचा कशाला इथं गेला ते त्याची कारेगावचे आले तो आया. ए भूषण जेवला का? दादा दादा.
बाद में बाद में.
कासनीवाले करताना दाबाने बिंद लाखात बक्षीस लावा. हे जाईल तिथल्या आट्यावा आमचे कासनीवाल्यांची हवा. अरे जाईल तिथल्या आट्यावा आमचे हरण्या बैलाची हाय पावर. हरण्या बैलाची हाय पावर. हरण्या बैलाची हाय पावर. हे गावा गावामध्ये त्याच्या नावाचा होत रे गौगवा. गावा गावामध्ये त्याच्या नावाचा होत रे गौगवा. लाखात बक्षीस लावा. स्वप्न बैल करते दावाने लाखात बक्षीस लावा.
बैल जोड्यामध्ये बैल एक नंबर, बैल जोड्यामध्ये हरण्या बैल एक नंबर. त्या
100 बैल जोड्यामध्ये कारगिल बैल एक नंबर. त्या 100 बैल जोड्यामध्ये हन बैल एक नंबर. त्या 100 बैल जोड्यामध्ये हन बैल एक नंबर. अरे बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ, बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. हरण्या कधीच नसतंय मागण साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. हरण्या कधीच मस्तय मागण साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. मुन्याची बैल जोडी त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
हे हरण्या मुन्याची बैल जोडी, हे हरण्या मुन्याची बैल जोडी त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. त्याच्या बैलाला हे सांगली मैदानी देसाईचा प्रेम कोणवलीचा, त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस.
आमच्या लाडक्या हर्ष कुंबलीच्या नावात दम हाय रे. आमच्या
आमच्या लाडक्या हर्ष दादाच्या या नावात दम हाय रे.
अरे जाईल तिथल्या होत या गवगवा, कसने वाले करताना दावा निविंद लाखात बक्षीस लावा. कसने वाले करताना दावा निविंद लाखात बक्षीस लावा.
दादा करतोय नवन बिंदास लाखात बक्षीस लावा. दादा करतोय नवन बिंदास लाखात बक्षीस लावा.
अरे हर्ष दादाला रे आमचा हर्ष दादाला, हे हर्ष दादाला रे हर्ष दादाला,
हरीश दादाला रे आमचा हरीश दादाला.
आमच्या रोहित हळदीला आमच्या रोहित हळदीला, आमच्या रोहित हळदीला, पैशाचा पडतोय पाऊस आमच्या रोहित हळदीला, पैशाचा पडतोय पाऊस आमच्या रोहित हळदीला.
काय पाहिजे बायांना?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, मागताना सोनियाचा हार गो.
सोनियाचे नादान.
भोवती फुलली शायली हा बागेचा कोणवाणी, माली हा बागेचा कोणवाणी. एक मिनिट, एक
अगं ये सुंदरा, बायाला कवरी भूक लागले. गोविंदा पाहिजे बायांना गोविंदा. अजय गायकवाडचा यो. साजने माझ्या बाया भुकल्या नग, साजने माझ्या बाया भुकल्या नग. साजने माझ्या बाया भुकल्या नग, साजने माझ्या बाया भुकल्या नग. स्वयंपाक कर तू डाळ भात, बिना मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डाळ भात.
आमचा सेटअप पॅकअप झालेला आहे. इकडे पॅकअप झालेला आहे. Go to home. इकडे दाखव ना कॅमेरा. अर्चितने व्हाईट पॅन्ट करलेली आहे, व्हाईट लाल बुट्टा पण करलेली आहे. ते पॅकअपचे मॅग लागलेला आहे.
हा
हा चेक नाही करणार.
टेन्शन एक गोष्टीचा 4000 रुपये घरात नव्हती पुरवलं.
या असा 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 त्या कला मी चेक कर बाबू, त्या कला मी चेक
दोन ओली बोललो मी,
200 भरल्या आता.
करू.
दोनशे वरल्यान ते सीएनजी टाकायला कामी येईल.
मग
तुला तुला
4999. 1 2 3 4 5 6 7 8 9 10
जर्नल मध्ये असेल विजय, जर्नल नाही ठेवले. रिक्वेस्ट आहे विजय.
चार पुऱ्या दिली, चार पुऱ्या.
11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25.
का रिक्वेस्ट
चुकला. तीन नोटी गेल्या. 26 27 28 29.
एकोणतीस म्हणजे 5 6 सापडे 50,000.
अबे इकडे बापूस टेलर आहे, पण इकडे शिलाई पाडले.
रिटेक जे शिलाई वाटली.
हे मामू शेटने दिलेले आहे नोटी.
अरे त्याच्या लपून राहत काही पण.
बापूस टेलर आहे, फुकट मध्ये शिवून भेटेल.
त्याच्या नसता पासवर्ड विसरला ना सगळा दाखव.